नमस्कार, आपले स्वागत आहे इंडियन रेसिपीमध्ये. आज आपण पाहणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी झटपट असा Aloo Paratha. उकडून बारीक केलेले 2 बटाटे, जिरे पावडर, धने पावडर, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, काळं मीठ, साधं मीठ, आलं लसूण पेस्ट, याचबरोबर लाल तिखट. सर्वात अगोदर गव्हाचं पीठ आपण मळून घेऊया. यासाठी मी चाळलेलं 1.5 कप पीठ घेत आहे. थोडंसं मीठ घालून यात थोडं थोडे पाणी घालून मळून घ्यावे चांगलं. अशा प्रकारे पीठ मळून घेतल्यावर त्याला थोडासा तेलाचा हात लावून पीठ भिजू द्यावे. तोपर्यंत आपण सारण तयार करू. एका भांड्यामध्ये उकडून बारीक केलेले बटाटे घ्यावे, त्यात जिरे पावडर घालावे 1 चमचा, 1 चमचा धने पावडर घालावे, लाल तिखट घालावे थोडेसे, हिरवी मिरची, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, काळं मीठ, साधं मीठ, ते छान मिक्स करून घ्यावे. यानंतर कणिक परत एकदा थोडीशी मऊ करून घ्यावी. पुरणपोळी जशी करतो आपण तशी गोल वाटी करून त्यात सारण भरून घ्यावं. सारण जास्त नाही भरायचं.
थोडंसं पीठ लावून हलक्या हाताने पराठा लाटून घ्यावा. अशा प्रकारे तूप किंवा बटर लावून दोन्ही बाजूने भाजून घ्यावे. अशा प्रकारे मस्त असे खाण्यासाठी आलू पराठे तयार आहेत. तयार पराठे दही, सॉस किंवा इतर चटण्यांसोबत खायला छान लागतात. ही रेसिपी मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी छान आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.